शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये आज त्या ठिकाणी विविध लोक विविध स्टेटमेंट करतायत लेतो अंगावरती चिंद्या खातो मिरची भाकर काडी उसाचा पाचट जगाला मिळी गोड साखर त्याच्या पायी हे काय पाप आज माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा आहे भाळी लेतो रात्र दिस कामधंदा कष्ट सारे त्याच्या मापी माप मात्र दुसऱ्याच्या हाती आज माझ्या शेतकऱ्याची बाप काढण्याची प्रथा त्या ठिकाणी महाराष्ट्रात चालू असताना आज मात्र आपल्याला त्याच्यावरती आज आमच्या पंढरपूर तालुक्यातला एक विषय माहे मे दोन हजार चोवीसमध्ये कालावधीमध्ये पंढरपूर तालुक्यात अवकाळी त्या ठिकाणी पाऊस पडला आणि त्याच्यासाठी जो प्रशासकीय अवकाळीचा निधी द्यायचा होता त्याच्यामध्ये तहसीलदारांकडनं चूक झाली आणि सात कोटी नऊ लाख पाठवण्याऐवजी दोन कोटी साठ लाख पाठवला एक वर्ष झाला आज त्याला मदत मिळत नाही चूक अधिकाऱ्याची होती परंतु भोगायला लागते मात्र शेतकऱ्याला आणि मग शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये आपण बघितलं गेल्या तीन महिन्यात दोनशे सदुसष्ट शेतकऱ्याच्या आत्महत्या झाल्यात तर याच्यावरती वेळेवरती तोडगा काढणं आवश्यक आहे अध्यक्ष महोदय आज आमच्या शेतकऱ्याला कर्ज माफी नाही आणि दुसऱ्या बाजूला मात्र कर्ज घ्यायला बँकेत गेल्यानंतर सिव्हिल ची मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी सह्याद्रीवरती बैठक घेतली आणि सिबिल अट्ट का काढली परंतु शेत त्या ठिकाणी बँक मॅनेजरकडं आम्ही गेल्यानंतर बँकवाला म्हणतोय आम्हाला अजून लिकी आलेला नाही जी आर आणि जोपर्यंत लिखी येत नाही तोपर्यंत आम्ही करत नाही दुसरी गोष्ट आज ज्या ठिकाणी ओ टी झालंय ज्याचं वन टाइम सेटलमेंट झालं याला पाच वर्षानंतर पीक कर्ज देणार मग माझ्या शेतकऱ्याला कर्ज मिळत नाही एका बाजूला कर्ज माफी नाही आणि मग शेतकऱ्याची अडचण इतकी मोठी होऊन बसली त्याच्यावरती मात्र काही आपल्याकडनं तोडगा निघत नाही आज शेतीमाल त्या ठिकाणी माझा पंढरपूरवरनं सोलापूरला येत असेल माड्यावरनं पुण्याला येत असेल मुंबईला वाशी मार्केटला येत असताना आरटीओ मात्र साहेब हे सगळ्यात महत्वाची बाब आहे कालच एक त्या ठिकाणी ट्रक त्या सहाशे किलो फक्त किळी जास्त होती आज शेतकऱ्यावर काही वजन करायला आहे का शेतात आणि सहाशे किलो जास्त आहे म्हणून सव्वीस हजार रुपयाचा दंड त्याला केला आणि ह्यांचं मात्र धंदे काय आहेत साहेब पंधराशे रुपयाचं महिन्याला कार्ड घेत अडीच हजाराचं साडेतीन हजाराचं आणि मग पन्नास पन्नास टनाच्या ट्रका गेल्या चालतात आणि मग शेतकऱ्याचा पिकअप तीन टनाचा साडेतीन टन भरला तर त्या ठिकाणी त्याच्यावरती सव्वीस हजाराचा दंड केला जातो डीपीडीसीच्या जा मीटिंगमध्ये दे देखील हा विषय बोललो त्या ठिकाणी करतो म्हणले परंतु आज देखील तशा कारवाया होत आहेत तर शेतकऱ्याच्या मालाला ह्यातून पूर्णपणे मुक्त असलं पाहिजे शेतकऱ्याला मात्र त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीने अडवणूक नाही झाली पाहिजे हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे अशी जसं समोरून सांगण्यात की ज्या साहेब आज सोलार पंपाचे अर्ज केलेत पण त्यांना सोलार पंप मिळत नाही दुसऱ्या बाजूला लाईटचं कनेक्शन मिळत नाही मग शेतकऱ्यांनी शेती करायची कशी हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे आता आमचे समोरचे सदस्य सांगत होते बी बियाणं मिळतोय त्या ठिकाणी लाईन लावा लागती पण त्या आज बोगस बियाणं मिळत आहे त्याच्यावरती देखील उडगडा होणं गरजेचं आहे आज युरियाला लिंकिंग केल्याशिवाय कोणतंही त्या ठिकाणी दुकानदार खत देत नाही त्या दुकानदाराची अडचण काय आहे तर त्या दुकानदाराला वरनं कंपनीच लिंकिंग देते तर मग आपल्याच हातात आहे था कंपनी सरकारीच आहे त्या मग आपण लिंकिंग बंद केलं तर त्या शेतकऱ्याला लिंकिंगची गरज पडणार नाही केळीच्या बाबतीमध्ये भाऊसा फुंडकर योजनेमध्ये पाच एकरापेक्षा जास्त शेतकऱ्याला द्राक्ष आणि केळीला वगळलंय त्याच्यामुळं आम्हाला खूप मोठा प्रश्न होतोय त्या योजनेचा लाभ आमच्या शेतकऱ्याला पाच एकरच्या पुढे पाच एकराच्या पुढच्याला होत नाही तर ते भाऊसा फुंडकर योजनेत देखील समाविष्ट करणं आवश्यक आहे कन्क्लूड करा आज त्या ठिकाणी कृष्णा भीमा स्थिरीकरणासारखा मोठा प्रकल्प आज भीमा नदी त्या ठिकाणी साहेब पन्नास हजार एक लाख क्युसेक्स पाणी वाहून आहे हे वाहणारं पाणी शेतकऱ्यापर्यंत जाण्यासाठी सिनामाळा योजनेच्या उर्वरित त्या ठिकाणी पैसे देणं गरजेचं आहे आणि ते पैसे दिल्याशिवाय हे पुढचं काम होणार नाही एका बाजूला साहेब आज शहाऐंशी हजार कोटी रुपयाचा आपण करतोय परंतु मागचे जे रस्ते झालेत आमचा पंढरपूर शेटपळ कुरडवाडी रस्त्याचे अजून त्या ठिकाणी पैसे मिळाले नाहीत आज किती तर भूसंपादनाचे पैसे मिळणं बाकी आहेत आणि त्याच्या लवादा केसेस चालू आहेत आणि त्याच्यावरती त्या ठिकाणी सुनावण्या होतात परंतु प्रत्यक्षात मात्र त्या ठिकाणी पैसे मिळत नाहीत ह्याच्यावरती तोडगा काढणं आवश्यक हो आहे एका बाजूला एवढा मोठा रस्ता करतोय पण माया मतदारसंघातल्या रस्त्याची अवस्था काय आणि आज कॉन्ट्रॅक्टर म्हणतायत की आम्हाला पैसेच पीडब्ल्यू डी देत नाही आणि मग अशा परिस्थितीमध्ये आपण एका बाजूला दुसरं मोठं काम घेतोय आणि मागची जी काम आहे ती मात्र अर्धवट सोडलेली आहेत मग ह्याच्यावरती शेतकऱ्याचा माल त्या ठिकाणी गावातल्या रस्त्यात येणार आहे आणि मग शेतकरी याच्यामध्ये अडचणी देतोय तर त्या ठिकाणी आपण त्याच्यावरती देखील तोडगा लवकर काढणं गरजेचं आहे आणि या सरकारच्या बाबतीत उजनी पर्यटन असेल आमचं यमाई तलाव पंढरपूरचा शिशुपीकरण असेल हे शेतकऱ्याच्या निगडीत असणाऱ्या गोष्टीला त्या ठिकाणी मात्र आपण पुढं बाजूला ठेवतोय